नमस्कार भावांनो, आज आपण आलो बघा, हा आहे आपला रेल्वे स्टेशनचा ब्रिज आहे बघा. ब्रिजच्या खाली जो रेल्वे फाटक आहे, आपण त्याच्या खाली आलेलो आहे बघा. हा पाण्याचा वॉल बघू शकता तुम्ही, कसा लिकेज होतोय. ताई, सारखा एक मिनिट बाबा, एक मिनिट बघू द्या पाण्याचा. हे बघा तुम्ही, कसं पाणी लिकेज होतंय बघा तुम्ही. गरीबाला आठ आठ नऊ नऊ दिवस नळाला पाणी येत नाही, पियासाठी पाणी भेटत नाही आणि पाणी पुरवठा विभाग झोपलेले बघा. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी आपली महानगरपालिका आहे, महानगरपालिका तर नुसतं झोपलेलं सोंग घेते. पाणी किती वायाला जाते बघा. लोकांना पियायला पाणी नाही. लोकांच्या घरामध्ये आठ आठ नऊ नऊ दिवस प्यायला पाणी येत नाही आणि इकडे पाण्याची बघा कशी नासोडी होती. हे बघा तुम्ही, कसं पाणी वाया चाललं. इकडे बघा, हे इकडे बघा, पाण्याचं पुरा पुरा म्हणजे तुला ना मला घाल कुत्र्याला अशी गत झालेली आहे. महानगरपालिका, आपलं प्रशासन निव्वळ झोपलेलं आहे. मला सुचत नाहीये, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये प्रशासन आहे का नाही? असेल तर तुम्हाला काही शिस्त आहे का नाही? शहरामधला सगळ्यात मोठा पाण्याचा टचाईचा प्रॉब्लेम आहे, आपली ही सगळ्यात मोठी अडचण आहे आणि हे असे पाण्याचे वॉल लिकेज होत आहे, तरी पण तुम्ही प्रशासन गप्प का? तुम्ही लवकरात लवकर जे असे जे आपल्या पाणी पुरवठ्यामधले जे पाण्याचे जितके पण शहरामधले जे काही वॉल असतील असे लिकेज झालेले, याची लवकरात लवकर दुरुस्ती करा. माझी तुम्हाला एवढी कळकळीची विनंती आहे.